शेतीला ये-जा करण्यासाठी पायवाट बंद करणाऱ्यांविरोधात कारवाई करून पायवाट खुला करून देण्याच्या मागणीसाठी परभणी तहसीलदार यांना मांडाखळी येथील शेतकऱ्यांचे निवेदन. लवकरात लवकर पायवाट सुरू न झाल्यास आमरण उपोषणाचा दिला इशारा. वक्फ बिल विरोधात All India Muslim Personal Law बोर्डचे जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन. वक्फ बिल रद्द करण्याची करण्यात आली मागणी. मानवत येथे वक्फ बिलाच्या निषेधार्थ तहसीलदार मार्फत राष्ट्रपतींना निवेदन, बिल रद्द करण्याची करण्यात आली मागणी. मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियन लाल बावटा संघटनेच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्ह्यातील शासकीय गोदामातील नोंदणीकृत हमाल माथाडी कामगारांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी केले बेमुदत काम बंद आंदोलन. हिंदवी सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा भव्य अश्वारूढ पुतळा व उद्यानास शासकीय मंजुरी मिळून 25 वर्ष लोटली आहेत. मात्र अद्याप कोणत्याही प्रकारे काम चालू झालेले नाही. त्यामुळे सदरील काम तात्काळ चालू करण्यात यावे या मागणीसाठी अखिल घिसळी समाज महासंघाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. पाणी प्रश्नावरून पेडगाव येथील शेतकऱ्याचे शोले स्टाईल आंदोलन, थेट पाण्याच्या टाकीवर चढून केले आंदोलन. वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा कार्यालय उत्तर येथे एका विधवा निराधार गरजू महिलेस वंचित बहुजन आघाडीचे परभणी तालुकाध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव आंबोरे यांच्या वतीने रेशन किट देऊन मदत. परभणी पोलीस दलाच्या वतीने शहरासह जिल्ह्यातील विविध ठिकाणी अनधिकृतपणे वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई. 15,80,000 रुपयांचा करण्यात आला मुद्देमाल जप्त. परभणी उपप्रादेशिक कार्यालयातील भ्रष्टाचारावर अंकुशासाठी लोकश्री मित्रमंडळाची पालकमंत्र्यांकडे मागणी. 2021 ते 2025 दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या चार कारवायांचे दाखले देत कठोर चौकशीची सलीम इनामदार यांनी केली मागणी. जांभूळ बेटचा होणार कायापालट. जांभूळ बेट संवर्धन समितीच्या मागणीला यश. खासदार संजय जाधव यांच्या प्रयत्नातून 10 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद व प्रत्यक्ष कामाला झाली आहे सुरुवात. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर वैशाली पोटेकर यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जीवनमूल्ये जपणाऱ्या जागृत मातांचा समूह अक्षया या समूहाचा शुभारंभ निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्या हस्ते संपन्न. परभणी तालुक्यातील पेडगाव येथे झालेल्या आंदोलनाची दखल घेऊन पेडगावचे ग्रामविकास अधिकारी नितीन पवार यांनी स्वखर्चातून गावासाठी सुरू केले पाण्याचे टँकर.
बोरी येथे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई, 5,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, बोरी पोलिसांत गुन्हा दाखल.